स्त्री ही समाजातील महत्त्वाचा घटक असून पुरुषाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून अनेक क्षेत्रात महिलांनी नावलौकिक मिळवलाय. मुलगी ही दुर्लक्षित नसून समाजाचा आधार आहे, म्हणून त्यांनी स्वतःमधील आत्मशक्ती जागवून निर्भय बनले पाहिजे, असे प्रतिपादन पारनेरचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी केलंय. टाकळी ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. स्त्री ही समाजातील महत्त्वाचा घटक असून पुरुषाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून अनेक क्षेत्रात महिलांनी नावलौकिक मिळवलाय. मुलगी ही दुर्लक्षित नसून समाजाचा आधार आहे, असे म्हणून मुलींनो स्वतःमधील आत्मशक्ती जागवा आणि निर्भय बना, असे प्रतिपादन पारनेरचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी केले. टाकळी ढोकेश्वर येथील श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे विश्वस्त सीताराम खिलारी हे होते. व्यासपीठावर प्राचार्य शिवाजीराव अभिनव, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष advocate Babasaheb Khilari, police constable Bhalchandra Devate, पत्रकार संजय मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. श्री पवार पुढे बोलताना म्हणाले की आजची सामाजिक परिस्थिती ही भयावह आहे. सोशल मीडियाचा गैरवापर होतोय, त्यातून अनेक गुन्हे घडतायत आणि जीवनात स्वतःबरोबरच कुटुंब बर्बाद होतंय. म्हणून सोशल मीडियाचा वापर चांगला करा, सुसंस्कृत जीवन जगा, जीवनाचा अर्थ समजून घ्या आणि जीवनात कष्ट करण्याची तयारी ठेवा, चारित्र्य शुद्ध ठेवा, त्यामुळे जीवन सुखकर होईल, असे सांगून पवार पुढे बोलताना म्हणाले की संपत्तीच्या हव्यासापोटी माणुसकी लयाला गेली आहे. मानवी शरीराची किंमत पैशात होत नाही, म्हणून व्यसनापासून दूर राहा. ज्ञानमंदिरातच माणूस घडतो, त्याचे पावित्र्य जपा. शाळेच्या परिसरात येणाऱ्या रोड रोमियोंचा बंदोबस्त तातडीने केला जाईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय.
रेल्वे कटिंग आई वडिलांनी काय बघायचं त्यांच्या, ज्यांच्या ज्यांच्याकडे इयरफोन्स आहेत तुम्ही स्वतः शपथ घ्या की मी इयरफोन्स घरात आल्यानंतरच वापरेन. शाळेमध्ये तुम्हाला अलाव नाही, रस्त्यावरती आम्ही तुम्हाला अलाव करू देणार नाही. असं काय दिसलं. अजून एक आहे, अशी गाडी चालवायची ही कुठली पद्धत आहे? दोन मिनटं साईडला थांबा, माझं एवढं महत्त्वाचं काम आहे तर मला बोलू द्या ना, मी बोलावं आणि मग पुढं मी जाऊन जाऊ नाही ना, वाकडे होणार. मी मुंबईत परवा दिवशी साक्षी कामी गेलो होतो, कुर्ल्याला एक जण आला होता, तो एकटा बसला असताना असं केलं असतं ठीक आहे ना, गर्दी मरणाची आहे, रिक्षावाले येतात जातात, चालायला त्यातनं मोठं मुश्किल आहे मुंबईमध्ये, पण पाठीमागं तीन लोकं बसवल्यात आणि हा चौथा वाकडा झाला. मला सांगा, जर गाडी खाली खड्डा असला, मोठा दगड आला, टू व्हीलरला काय लागते अपघात व्हायला? काय फारसं नाही, एक एवढा दगड आला, छोटासा खड्डा असेल, आपडली गाडी पडले खाली, चौघे जण आहेत ना, आणि हे हा जो बॅलन्स राखणार आहे तो असा अर्ध अर्धवट आहे. कृपा करून हे करू नका. मोबाईल तर जप्त होईलच, पण गाडीची जी आहे ते सगळे हिस्सेपुरते उचलून घेऊन जाऊ आम्ही. गुन्हे दाखल होत आहेत, गुन्हे दाखल झाल्यावरती काय होतं मी तुम्हाला सांगतो.
ज्यावेळी तुम्हाला पासपोर्ट काढायचा असतो, तुम्हाला परदेशात जायचं असतं, तुम्हाला एखादी सरकारी नोकरी मिळवायची असेल, त्याची चारित्र्य पडताळणी होते. तुम्ही कुठल्या खात्यामध्ये पोलीसमध्ये भरती झाला, आणखी कुठल्याही खात्यामध्ये भरती झाला, बँकेमध्ये तुम्ही जॉईन झाला, तर त्या ठिकाणाहून चारित्र्य तुमचे चारित्र्य पडताळणी काय आहे म्हणून संबंधित आता तुमच्यासाठी आमचं पोलीस स्टेशन आहे, पारनेर पोलीस स्टेशन, या ठिकाणी अर्ज येतात आणि या अर्जामध्ये आम्ही तुमचं जे रेकॉर्ड आहे पोलीस स्टेशनचं ते बघून आम्ही त्या लोकांना माहिती देतो. जर तुमचा गुन्हा असेल तर तुम्हाला नोकरी मिळणार नाही, तुम्हाला लगेच रिजेक्ट केलं जातं की हा गुन्हेगार आहे, आमच्या संस्थेमध्ये हा नको किंवा आमच्या कॉलेजमध्ये नको, हा आमच्या बँकेमध्ये नको, आमच्या सरकारी डिपार्टमेंटमध्ये हा नको, हा नालायक आहे, असं ग्रे ठरवलं जातं. मी एक उदाहरण देतो. यापूर्वी मी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला होतो. मांडवगण म्हणून गाव आहे, त्याच्या गावाची एक वाडी आहे, त्या वाडीतला एक धनगर समाजाचा मुलगा तो पुण्याला पोलीस भरती झाला, पण गावच्या राजकारणामध्ये सोसायटीच्या इलेक्शनमध्ये गुन्हे दाखल झाले आणि त्यामध्ये ह्याचं नाव होतं. दंगलीचा गुन्हा म्हणजे कितीही आरोपी त्यात होऊ शकतात, दोन हजार, पाच हजार, एक लाख आरोपी होऊ शकतात दंगलीच्या गुन्ह्यामध्ये. मग आम्ही काय करतो, एकाला घेऊन जायचं झोडपायचं, तो दुसऱ्याचं नाव सांगतो, दुसऱ्याला नेऊन यायचं तो तिसऱ्याचं नाव सांगतो, तुझ्या शेजारी कोण बसला होता, आता इकडे तिकडे बघू नका तुम्ही, आम्ही काय तुम्हाला घेऊन जाणार नाही. पण ही पद्धत असते की आता एकाला एकाला आम्ही घेतलं, तुझ्या शेजारी कोण बसला होता, अमका बसला होता, त्याला विचारणार, मी असे सरळ विचारणार नाही, मी एक मुस्काडा देणार आणि त्याला विचारणार तुझ्या शेजारी कोण बसला होता रे, अगदी मुस्काडा नसेल तर दोन लाता तरी घालणार आम्ही. ही आमची गुन्हा ओपन करण्याची पद्धत आहे.
यावेळी सीताराम खिलारी यांनीही मार्गदर्शन केलंय.
पूर्वीच्या काळामध्ये जर शिक्षक समोरून आला तर मुलं बाजूला होत असायची, आज तसं घडलेलं नाही. कारण पोलीस खातं हे शेवटी आता आपल्या संपूर्ण पारनेर तालुक्याची मतदार संख्याच अडीच तीन लाखापर्यंत गेलेली आहे. लोकसंख्या तर माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी सात आठ लाख असेल पारनेर तालुक्याची. आणि त्या ठिकाणी पवार साहेबासारखे पी आय असतील, त्यांच्या अनेक आणखी पी एस आय असतील किंवा पोलीस असतील, हे जास्तीत जास्त माझ्या माहितीप्रमाणे आपल्याकडे पन्नास कितीचा स्टाफ आहे, बावन्न, मी पन्नास म्हणत होतो बावन्न आहे. तेव्हा अशा प्रकारे एवढ्या मोठ्या लोकसंख्येला बावन्न लोक काय काम आपलं संरक्षणाचं करू शकतात. आणि म्हणून आपण सुद्धा त्या दृष्टीने आता त्यांनी जे काही आपल्याला या ठिकाणी कर्तव्य आणि हक्क सांगितले त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी त्याचं तंतोतंत पालन करायचं आहे. आपल्या विद्यालयाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही अशा प्रकारची खुणगाठ आपल्या मनामध्ये बांधायची आणि त्या दृष्टीने आपला हा भारत एक आदर्श देश, कणखर देश आणि महान देश कसा बनेल याबद्दलचे उद्याचे तुम्ही भावी नागरिक आहात. या देशाचे परत एकदा तुम्हाला नऊ वर्षाच्या शुभेच्छा देतो.
यावेळी माहिती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून घडणारे गुन्हे आणि घ्यायची काळजी या विषयाच्या माहिती पत्रकाचे प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब निवडुंगे यांनी केलंय, तर आभार प्राचार्य शिवाजीराव अभिनव यांनी मानलेत. पत्रकार दिनाचे औचित्य साधून उपस्थित पत्रकारांचा सत्कारही शाळेच्या वतीने करण्यात आलाय.
नमस्कार. आज श्री ढोकेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय टाकळी ढोकेश्वर विद्यालयामध्ये पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय श्री बाजीरावजी पवार साहेब हे या विद्यालयामध्ये आले आणि त्यांनी अतिशय मौलिक असं मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांमध्ये शालेय वातावरणामध्ये शिक्षण घेत असताना येणाऱ्या वेगवेगळ्या अडचणी, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या भागातून दूरवरून मुली या शाळेमध्ये येत असतात तेव्हा त्यांना येणाऱ्या अडचणी या संदर्भात निर्भयपणे जर काही अडचण आली तर आपण पुढे येऊन आपली अडचण सांगितली पाहिजे. पोलीस सदैव त्यांच्या मदतीला आहेत असे उद्गार या ठिकाणी पोलीस निरीक्षक पवार साहेब यांनी काढले. त्याचप्रमाणे त्यांनी सध्याच्या वैज्ञानिक युगामध्ये मोबाईल फोनचा वापर करताना काळजी घ्यावी, त्याचप्रमाणे ए टी एम वापरताना काळजी घ्यावी, गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे लोक आहेत अशा लोकांच्या संपर्कामध्ये अजिबात येऊ नये. त्याचप्रमाणे जर आपल्याला काही अडचण असेल, कोणी दमबाजी करत असेल तर या संदर्भात शिक्षक आणि पोलीस डिपार्टमेंट यांची आपण मदत घेतली पाहिजे. याप्रमाणे या ठिकाणी विद्यालयातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त आदरणीय सीतारामजी खिलारी सर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट बाबासाहेब खिलारी, पत्रकार संजय मोरे या कार्यक्रमासाठी आणि त्याचप्रमाणे विनोद गायकवाड या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. याचप्रमाणे अशा प्रकारचे कार्यक्रम विद्यालयामध्ये आयोजित करून आता इथून पुढे या ठिकाणी तक्रार पेटीचं ठेवलेली आहे आणि विद्यार्थ्यांच्या जर काही तक्रारी असतील तर या तक्रार पेटीमध्ये निर्भयपणे त्यांनी टाकाव्यात, त्यांच्या तक्रारीचं निराकरण केलं जाईल असं या ठिकाणी जाहीर करण्यात आलं आणि अशा प्रकारे मार्गदर्शन करून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
सी चोवीस ताससाठी विनोद गायकवाड, पारनेर.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.